मोदी सरकारबद्दल जनतेत प्रचंड चीड असून मतदारांनी निवडणूक हाती घेतल्यानं राज्यात महाविकास आघाडीच्या उमेदवारांचा विजय निश्चित आहे, असं मत काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी व्यक्त केलं.
सोलापूर लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ तिऱ्हे इथं आयोजित केलेल्या सभेत महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष नाना पटोले बोलत होते. यावेळी आमदार डॉक्टर मिर्झा, ज्येष्ठ पत्रकार मधुकर भावे, माजी आमदार दिलीप माने, काँग्रेसचे शहर अध्यक्ष चेतन नरोटे, पल्लवी रेणके, वसीम पठाण, विजयकुमार हत्तुरे, जिल्हा काँग्रेस कमिटीचे वरिष्ठ उपाध्यक्ष भारत जाधव, तालुका अध्यक्ष शालिवाहन माने, महिला अध्यक्षा सुरेखा पाटील, सरपंच गोवर्धन जगताप, भास्कर सुरवसे, अजय सोनटक्के, नेताजी सुरवसे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी पुढं बोलताना नाना पटोले म्हणाले की काँग्रेस सत्तेत असताना श्रीमंतांचे पैसे घेऊन गरिबांना दिले जायचे. मोदी सरकार गरिबांचे पैसे अदानी, अंबानी या श्रीमंतांना देत असल्याचा आरोप नाना पटोले यांनी केला. तर हा टेलर होता असं मोदी सांगतात. भविष्यात जनतेला कोणता सिनेमा दाखवणार हे लक्षात घ्या. हुकुमशाही, तानाशाही, जुमलाशाही, जाती धर्मात तेढ निर्माण करणाऱ्या मोदी सरकारच्या विरोधात प्रचंड चीड निर्माण झाली असून मोदी सरकार हद्दपार करण्यासाठी ही निवडणूक मतदारांनीच हातात घेतल्यानं देशात इंडिया आघाडीचं सरकार येईल आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघातील उत्साह पाहता आमदार प्रणिती शिंदे यांचा विजय निश्चित असल्याचं प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी सांगितलं. तर प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, सुशीलकुमार शिंदे यांनी मोठ्या मनानं मला काँग्रेस पक्षात प्रवेश दिला. पक्षात प्रवेश केल्यानंतर मी जिद्दीनं आणि जबाबदारीनं आमदार प्रणिती शिंदे यांच्या विजयासाठी गावभेट दौरा, कॉर्नर बैठकांच्या माध्यमातून मतदारांशी संपर्क साधत असून मतदारांचा प्रचंड प्रतिसाद पाहता आमदार प्रणिती शिंदे यांचा विजय निश्चित असल्याचं माजी आमदार दिलीप माने म्हणाले. या सभेला तिऱ्हे गावातील आणि परिसरातील नागरिक, महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. प्रास्ताविक बाळासाहेब सुरवसे यांनी केलं.